मित्रांनो नमस्कार. The document speaks या आपल्या युट्यूब चॅनलमध्ये मी चैतन्य हरीश ताठे आपल्या सगळ्यांचे स्वागत करतो. मित्रांनो, पहिला विठ्ठल रुक्मिणी मंदिर समितीचा आपण व्हिडिओ केला होता, पण दरम्यानच्या कालावधीत परत इलेक्शन जाहीर झाले, त्यामुळे आपण व्हिडिओ करायचं थोडंसं थांबलो की आपल्या व्हिडिओला कोणतीही राजकीय पार्श्वभूमी आहे असे वाटू नये म्हणून आपण त्याबाबत कोणतेही व्हिडिओ केले नव्हते. मात्र जे आपल्याला सत्य पुढे आणायचं काम करायचं म्हणून आपण या युट्यूब चॅनलची सुरुवात केली, ते काम आपण करत होतो आणि करत राहू. या दृष्टिकोनातून आज आपण एक नवीन व्हिडिओ बनवत आहोत आणि आजचा व्हिडिओ देखील याच मंदिर समितीच्या बाबतीतला आहे. मित्रांनो, विठ्ठल रुक्मिणी मंदिर समितीकडे व्ही I P दर्शनाच्या कागदपत्रांची पाहणी केली असता विठ्ठल रुक्मिणी मंदिर समितीने केलेल्या व्ही I P दर्शनाच्या तथाकथित घोटाळ्याबाबतची प्राथमिक माहिती तर उघड झालीच आणि त्यानंतर देखील दुसरी एक माहिती मिळाली की जी आहे ते म्हणजे चक्क या विठ्ठल रुक्मिणी मंदिर समितीने देवाचेच वस्त्रांचा महाघोटाळा केल्याची बाब समोर येत आहे. त्याबाबत प्रश्नचिन्ह उभारले जात आहेत. त्याचे कारण असे की यामध्ये विठ्ठल रुक्मिणी मंदिर समिती पंढरपूर यांच्याकडे माहिती अधिकारामध्ये आपण श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिर समिती यांच्या महावस्त्र विभागातून विठ्ठल रुक्मिणी मंदिर समितीचे सहा अध्यक्ष तसेच सदस्य यांनी वेळोवेळी नेलेल्या वस्त्रांची संख्या, त्यांच्या किमती व त्यासंबंधी नोंद केलेल्या वही व देयक रकमांच्या केलेल्या पावत्या यांचा दिनांकासह तपशीलवार माहिती मिळावी अशा पद्धतीचा आपण माहिती अधिकार दिलेला होता. संबंधित माहिती अधिकार दिलेला असताना त्या माहिती अधिकारामध्ये विठ्ठल रुक्मिणी मंदिर समितीचे विभाग प्रमुख नित्योच्चार विभाग महावस्त्र यांनी त्याला उत्तर दिलं आणि त्यामुळे सदरची माहिती या कार्यालयाच्या अभिलेखात दिसून येत नाही अशा प्रकारचे उत्तर या विठ्ठल रुक्मिणी मंदिर समितीच्या या विभाग प्रमुखांनी दिलं. यावर माहिती अधिकारात अर्ज केलेल्या त्या तक्रारदाराने अभिलेख अवलोकनासाठी एक अर्ज दिला. माहिती अधिकाराच्या कायद्यानुसार अभिलेख अवलोकनासाठी एक अर्ज दिला. त्या अर्जानुसार अवलोकनाला बोलवलं असता सन दोन हजार पंचवीस सालाचे रजिस्टर मिळून आले आणि दिनांक तीन नऊ दोन हजार पंचवीस म्हणजे तीन सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी या माहिती अधिकारात अर्जदाराच्या मागणीप्रमाणे त्यांना श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिर समिती पंढरपूर महावस्त्र साडी नोंद होईल ओवारी म्हणून माहिती अधिकारात रजिस्टर दप्तरी नोंद असलेले कागदपत्र पुरवण्यात आले. या कागदपत्रांचा उलगडा केला असता पाचशे हजार रुपयापासून ते पंचवीस हजार पन्नास हजार रुपयापर्यंतचे वस्त्र हे मायबाप पांडुरंग आणि रुक्मिणी मातेच्या चरणी भक्तांनी अर्पण केलेले आहेत, ते या ओवारीत जमा असणे आवश्यक होते. परंतु प्रसाद स्वरूपात म्हणून तुकाराम भवन येथे या विठ्ठल रुक्मिणी मंदिर समितीमार्फत काही वस्त्रांची विक्री केली गेली. त्याबाबतच्या नोंदी विठ्ठल रुक्मिणी मंदिर समितीने या माहिती अधिकारात काही दिलेल्या नाहीत किंवा तशा नोंदी त्यांच्याकडे आहेत का नाहीत ही बाब तपासावी लागेल. परंतु ज्या विठ्ठल रुक्मिणी मंदिर समितीने काही वस्त्र, सवळे, साड्या देवीच्या या तथाकथित त्याच व्ही I P लोकांना दर्शनाला सोडलेल्या, त्याच व्ही I P लोकांना सत्कारासाठी वापरल्या, मागवून घेतल्या, कोणाच्या आदेशाने दिल्या, कुठं नेल्या, कोणासाठी दिल्या, कशासाठी पाठवल्या याबाबतचा काय उल्लेख दिसून येत नाही. मुळात या गोष्टी या करोड रुपयाची वस्त्र ही सगळी एकत्र मंदिर समिती स्थापन झाल्यापासूनची जी आलेली आहेत त्याची नोंद असणे आवश्यक होते. परंतु तसे न करता पहिल्यांदा तर रजिस्टरच उपलब्ध नाही म्हणून सांगण्यात आले आणि नंतर रजिस्टर जी जी माहिती दिली त्यामध्ये ह्याच्या आदेशांनी मागवले, अमुक अमुक सदस्यांनी मागवले, अध्यक्षांनी मागवले म्हणून दिले, कशासाठी दिले, काय ह्याच्याविषयी ठोस काय माहिती उपलब्ध नाही. मुळात अशा प्रकारे सदस्यांना किंवा सहअध्यक्षांना अशा प्रकारची वस्त्रे वाटप करण्याचा अधिकार आहे का? तसा त्यांनी ठराव केला होता का? नसेल तर त्यांनी कोणत्या अधिकारात ही वस्त्रे वाटप केली आणि जर दिले असतील तर त्याच्या बाबतच्या जमा रकमेच्या पावत्या केल्या आहेत का? त्या वस्त्रांची रक्कम जमा केली आहे का? समजा तुकाराम भवन मध्ये ज्या वेळेस या प्रसाद रूपी सवळे, उपरणे अथवा साड्यांची विक्री केली जाते त्यावेळेस तिथं प्रत्येक भाविकांकडून एक ठराविक रक्कम घेतली जाते आणि त्यांना पावती दिली जाते. त्या प्रकारेच सहाध्यक्ष व समितीचे सदस्य यांनी अशा प्रकारचे सत्कार करताना अशा प्रकारे पावत्या करून ही वस्त्र दिली का त्यांच्या मर्जीतल्या लोकांना दिली? मग यामागे काय काळबेळा आहे का? अशा प्रकारचे अनेक प्रश्न उपस्थित केले जा होऊ लागले. या सर्व गोष्टींमुळे याच माहिती अधिकारात विधी व न्याय विभागाला माहिती अधिकारात एक पत्र पाठवण्यात आले. त्या पत्रानुसार विधी व न्याय विभागाकडे मागणी करण्यात आली की आम्ही तुमच्याकडे जो तक्रारी अर्ज दिला होता सोलापूर जिल्हाधिकारी कार्यालयाकडे, त्या जिल्हाधिकारी कार्यालयाने आम्हाला कळवलेलं आहे की विधी व न्याय विभागाला चौकशी करण्यासंबंधीचं पत्र पाठवले. त्याबाबतचा पुढे कारवाई काय करण्यात आली म्हणून एक माहिती अधिकारात अर्ज टाकण्यात आला. तर या माहिती अधिकाराला देखील विधी व न्याय विभागाने उत्तर देताना असे म्हणले आहे की दिनांक एक सप एक बारा दोन हजार पंचवीस रोजी दिनांक एक बारा दोन हजार पंचवीस रोजी कार्यकारी अधिकारी विठ्ठल रुक्मिणी मंदिर समिती यांच्याकडून मुद्देनिहाय सविस्तर अहवाल मागविला आहे. अशाच अशा आशयाचं उत्तर या तक्रारदारांना देण्यात आलं. किती गफलत आहे बघा की जिल्हाधिकारी कार्यालयाने विधी व न्याय विभागाला चौकशी करण्याविषयी पत्र पाठवले. त्या कालावधीपासून ते दिनांक एक डिसेंबर दोन हजार पंचवीस पर्यंत विधी व न्याय विभागाने त्या अर्जावर किंवा त्या विनंती याच्यावर कोणतीही चौकशी करण्यास सुरुवात केलीच नव्हती. उलट पक्षी या माहिती अधिकाराचा अर्ज आला आणि त्याला उत्तर द्यावं लागतंय म्हणून त्याच तारीख जी उत्तरात तारीख नमूद केलेली आहे माहिती अधिकाराच्या, तीच तारीख नमूद करून विठ्ठल रुक्मिणीच्या कार्यकारी अधिकाऱ्यांना मुद्देनिहाय सविस्तर अहवाल सादर करायला सांगितलं. इतकी गंभीर बाब असताना देखील विधी व न्याय विभाग याकडे जाणून बुजून कानाडोळा कानाडोळा करत आहे आणि यामुळे भ्रष्टाचार हा अधिकच फोफावत असल्याची चर्चा पंढरपूरसह समस्त वारकरी संप्रदायात देखील आहे. मुळात विधी व न्याय विभागाने पुढाकार घेऊन लागलीच चौकशी करणे व मंदिर समिती बरखास्त करण्याबाबत मुख्यमंत्र्यांसोबत चर्चा करून आदेश काढणे गरजेचे असताना तसे न करता विधी व न्याय विभागाने माहिती अधिकारात काय कारवाई केली ही विचारणा झाल्यावर त्याच माहिती अधिकाराला उत्तर देताना की आम्ही आता मुद्देनिहाय अहवाल पाठवला आहे अशा प्रकारचं उत्तर दिलं आणि एक प्रकारे वेळच मारून नेली. छोटंसं उदाहरण सांगायचं झालं तर आपण पोलीस स्टेशनला जायचं आणि म्हणायचं पोलिसांना की आपल्या आपल्या एक अमुक अमुक वस्तू चोरी झालेली आहे आणि माझा संशय याच्या याच्यावर आहे, आणि पोलिसांनी त्या संशयिताला बोलवायचं आणि त्याला म्हणायचं की बाबा तू चोरी केली का नाही ह्याचा तूच आम्हाला विचार करून सांग आणि ठरव, आणि मग आम्ही तुझ्यावर गुन्हा दाखल करतो, तुझ्याकडं मग चौकशी करतो. अशा प्रकारचा बेबनाव जणू विधी व न्याय विभागाने केलेला आहे. विशेष म्हणजे सोलापूर जिल्हाधिकारी कार्यालयाच्या गृह विभागानं पाठवलेले हे पत्र होतं आणि विधी व न्याय विभागाला पाठवलेलं. आता गृह विभाग व विधी व न्याय विभाग हे दोन्ही आपल्या राज्याचे प्रमुख माननीय देवेंद्रजी फडणवीस मुख्यमंत्री साहेब यांच्या अखत्यारीत येणारे विभाग आहेत. तर त्यांच्या अखत्यारीत येणाऱ्या विभागातील अधिकारी जर असे गोंधळ घालत असतील आणि ही बाब जर देवेंद्र फडणवीस यांच्या निदर्शनास आली नाही तर मात्र नक्कीच वारकरी संप्रदाय आणि स्थानिक पंढरपूरकर यांच्या रोषाला मात्र माननीय देवेंद्रजी फडणवीस व या सरकारला सामोरे जावं लागू शकतं. मुळात इतके दिवस काही लागायचं कारण नसताना प्राथमिक कागदपत्रे दिसत असताना ही समितीच बरखास्त करून याच्यावर जिल्हाधिकारी दर्जाच्या अधिकाऱ्यांकडून चौकशी समिती नेमली जाणे गरजेचे असताना असे कोठेही न होताना दिसून येत नाही. उलट पक्षी त्याच विठ्ठल रुक्मिणी मंदिर समितीच्या कार्यकारी अधिकाऱ्याला मुद्देनिहाय अहवाल मागवून एक प्रकारे चौकशीला गोबाय देण्याचा प्रयत्न केला जातो आहे का काय, असे अनेक प्रश्नचिन्ह उपस्थित आहेत. याबाबत आपले channel the you the document speaks तर्फे आपण प्रांताधिकारी यांची भेट घेऊन लवकरच एक निवेदन देणार आहोत, त्यात मोठे जन आंदोलनाची घोषणा करणार आहोतच. याशिवायच जर वेळ पडलीच तर आपल्याला राज्य सरकारने जर दाद दिली नाही तर आपण या प्रसंगी आवश्यक त्या न्यायालयीन बाबींना सुद्धा प्रक्रियेस सामोरे जाणार आहोत. तुर्तास आपल्याला या महावस्त्राच्या घोटाळ्याची माहिती व्हावी व त्या कागदपत्रांविषयी समाजापुढे खुलासा करावा म्हणून मी हा व्हिडिओ बनवलेला होता. सदर व्हिडिओ हा विश्लेषणात्मक व्हिडिओ असून जर यावर लवकरच या कागदपत्रांच्या आधारे जर सरकारने या विठ्ठल रुक्मिणी मंदिर समितीवर कारवाई नाही केली तर आपल्याला जसं काही योग्य ती पावलं उचलायचे, जन आंदोलन उभा करायचे, कोर्टात जायचे, त्या प्रकारे आपण त्यावर आवाज उठवणार आहोत. आणि एक प्रकारे वारकरी संप्रदायाला व स्थानिकांना तसेच महाराष्ट्र राज्यातील जनतेला तसेच पांडुरंगाच्या भाविकांना न्याय मिळवून देण्याचे काम नक्कीच आपण करणार आहोत अशी ग्वाही देतो. तुर्तास थांबतो. आमचा हा व्हिडिओ आवडला असल्यास नक्कीच आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि आपल्या प्रतिक्रिया कळवण्यासाठी कॉमेंट करा. धन्यवाद.